मोसंबी ज्यूसमुळे सर्दी खोकला गायब होतो हे तुम्हाला माहिती आहे का? सर्दी खोकल्यासाठी गोळ्या औषधं खाऊन तुम्ही देखील वैतागलात का? तर हा video तुमच्यासाठी, कारण तुम्ही देखील फक्त मोसंबीचा ज्यूस पिऊन सर्दी खोकला घालवू शकता. तर कसं, काय आहेत नेमके mosambi juice पिण्याचे फायदे हे आज आपण जाणून घेणार आहोत. नंबर 1, रोगप्रतिकारशक्ती वाढते. मोसंबीमध्ये व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणात असतं, जे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास आणि पचनक्रिया सुधारण्यास मदत करतं. त्यासोबतच सर्दी आणि फ्लूपासून संरक्षण करतं. नंबर 2, पचनक्रिया सुधारते. मोसंबी हे व्हिटॅमिन सीसह व्हिटॅमिन ए, पोटॅशियम, फायबर आणि अँटीऑक्सिडंटचं चांगलं स्रोत आहे. म्हणून mosambi juice पचनास मदत करतं आणि अपचन, बद्धकोष्ठता दूर करतं. नंबर 3, क्रॅम्पपासून सुटका. मोसंबीच्या ज्यूसमध्ये पोटॅशियम स्नायूंच्या कार्यासाठी आवश्यक असलेले तत्व आहेत. हे कमी क्रॅम्प करू शकतात. नंबर 4, हायड्रेशन. लिंबूवर्गीय पदार्थात येणाऱ्या मोसंबीच्या रसामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असल्याने ते शरीर हायड्रेटेड ठेवतं. म्हणूनच तर उन्हाळ्यात आणि वर्कआउट नंतरचा हा एक उत्तम पर्याय आहे. नंबर 5, स्किनसाठी फायदेशीर. मोसंबीच्या रसमुळे स्किन लवचिक होते आणि सुरकुत्या देखील स्किनवरील कमी होतात. व्हिटॅमिन सी हे स्किनचं संरक्षण करतं, त्यामुळे तुमची स्किन निरोगी राहते. नंबर 6, निरोगी हृदय. मोसंबीचा ज्यूस नियमित पिल्याने रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते, त्यामुळेच हृदयविकाराचा धोका कमी होतो. नंबर 7, वजन कमी होतं. मोसंबी ज्यूसमध्ये कॅलरी आणि साखर कमी असतात, परंतु फायबर जास्त असतात, त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. नंबर 8, ब्लड प्रेशर नियंत्रित. यात असलेले पोटॅशियम ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्यास मदत करतात, म्हणूनच हाय बीपी असलेल्या लोकांसाठी हे फायदेशीर आहे. नंबर 9, डोळ्यांसाठी उपयुक्त. मोसंबी हे डोळ्यांसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. यात अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म आहेत, ज्याने अनेक डोळ्यांच्या समस्या दूर होतात. यासोबतच जर तुम्ही एक ग्लास पाण्यात मोसंबीचे काही थेंब टाकून डोळे धुतले तर डोळ्यांचा संसर्गापासून बचाव होतो. सो हे आहेत मोसंबी ज्यूसचे फायदे. तर तुम्हाला देखील निरोगी राहायचं असेल तर mosambi juice हा रोज प्या. आणि हा video आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. यासोबतच आमच्या लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा.